डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301. नगरच्या पाईपलाईन रोड येथील संदेशनगर द्वारकामाई साईनगरमध्ये अहिल्यानगर जिल्हा पांचाळ सुवर्णकार स्नेहवर्धक मंडळ अहिल्यानगर यांच्या वतीनं संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार पुण्यतिथी निमित्तानं समाज बांधवांचा गुणगौरव आणि सत्कार सोहळा पार पडला. कार्यक्रमानिमित्तानं हरिभक्तपरायण कस्तुरे महाराज यांचं प्रवचन आणि कीर्तन झालं. यावेळी समाजातील गुणवंत विद्यार्थी आणि समाजामध्ये विविध क्षेत्रात नाविन्यपूर्ण काम करणाऱ्या बांधवांचा मंडळाच्या वतीनं भव्य सत्कार केला गेला. संत नरहरी महिला भजनी मंडळ यांच्या वतीनं विविध भजनं आणि भक्तिगीतं या ठिकाणी पार पडले. आलेल्या समाज बांधवांसाठी महाप्रसाद देखील आयोजित केला गेला. स्वर्णकार समाज हा छोटा आहे. समाज जरी छोटा असला तरी समाजातील लोक चांगल्या पदावर, चांगल्या व्यवसायामध्ये समाजाचं नाव रोशन करतायत. या कार्यक्रमानिमित्तानं विखुरलेला समाज एकत्रित झालाय. त्या माध्यमातून समाजाच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम एकत्रित आल्यामुळे होणार असल्याचं प्रतिपादन नगरसेवक बाळासाहेब पवार आणि सुनील त्र्यंबके यांनी केलं.
आपल्या श्री द्वारकामाई साई मंदिरात श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज कस्तुरी महाराज यांचं कीर्तन ठेवण्यात आले होते. तसेच आज सर्व समाज बांधव एकत्रित आले. तसेच सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा देखील आज श्री साई मंदिरात पार पडला व तसेच परिसरातील सर्व नागरिक, सर्व ट्रस्टीज, सर्व मान्यवर नगरसेवक सगळे आज उपस्थित आहेत. सर्वांना मी धन्यवाद व्यक्त करतो. तसेच दरवर्षी साई मंदिरात हा कार्यक्रम घेण्यात यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
समाजाचा मेळावा संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. प्रथमतः मी सर्व समाज बांधव आणि भगिनींना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. आणि खरं तर हा मेळावा पारखे साहेब गेल्या 8-15 दिवसापासून त्यांचं चाललं होतं, कारण ते ही जे काही समोर या मंदिराची जी काही डेव्हलपमेंट झाली, ही डेव्हलपमेंट करण्यामागं या भागाचे आमचे सहकारी नगरसेवक सुनील भाऊ त्र्यंबके यांचं मोलाचं असं योगदान आहे.
आणि त्यांना हे जे डेव्हलपमेंट करण्यासाठी मोलाची साथ या ठिकाणी पारखे साहेबांनी दिलेली आहे आणि त्याचाच भाग म्हणून आपण पाहतोय की आज या परिसरात खरं तर एक 10-15 वर्षापूर्वी आपण आला असता तर इथं एक कचराकुंडी होती, इथं यायला जागा नव्हती, परंतु आज या भागाला तीर्थक्षेत्राचं स्वरूप आलेलं आहे की सगळे लोक कार्यक्रमाला येत नाही, समाजाचं जर काही असेल तर येत नाही. पण तुम्हाला सगळ्यांना एक सांगू इच्छितो की तुमचा समाज तसा छोटा समाज आहे आणि समाज जरी छोटा असला तरी आता जी काही गुणवत्तेची यादी आपण पाहिली याच्यामध्ये समाजाचे अनेक लोक चांगल्या ठिकाणी चांगल्या पदावर काम करून तुमच्या समाजाचं नाव त्या ठिकाणी त्यांनी मोठं केलेलं आहे. मग आमचे पारखे साहेब असतील, काका स्वतः या ठिकाणी अधिकारी म्हणून त्यांनी काम केले, कारण मी ठेकेदारी करत असताना मी त्यांच्याकडे काम केलेलं आहे, म्हणजे माझी त्यांची ओळख जुनी आहे. आणि खरं तर या अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं आपला हा जो काही विखुरलेला समाज आहे हा समाज एकत्र आणण्याचा एक छोटासा असा चांगला प्रयत्न या माध्यमातून होतो. आणि आपण सर्व मंडळी आल्यानंतर या छोट्याशा मेळाव्याच्या रूपानं आपल्या समाजाच्या काही अडचणी असतात, मग याच्यामध्ये आता समाज म्हटलं का अनेक अडचणी आहेत, इथून पुढच्या काळामध्ये समाजात वेगवेगळ्या अडचणी आहेत आणि या वेगवेगळ्या अडचणी या ठिकाणी आपल्या शेअर केल्या जातात, त्याच्यावर चर्चा होते, त्याच्यातून मार्ग निघाला जातो. आणि म्हणून अशा पद्धतीचे जे काही आपले सामाजिक छोटे मोठे मेळावे हे सातत्याने तुम्ही दोनच घेतले, अजून दोन जरी घेतले तरी काही हरकत नाही.
आज सकाळपासूनच त्याचे कार्यक्रम चालू होते. त्यावेळेस <clears throat> सर्वात प्रथम आज जे समाजाचं भजनी मंडळ आहे त्या भजनी मंडळाने भजन सादर केले. नंतर कस्तुरे महाराजांनी प्रवचन केले. प्रवचन केल्यानंतर या ठिकाणी मान्यवरांचे हस्ते की जे समाजातील जे गुणवंत विद्यार्थी आहेत, तसेच जे अधिकारी किंवा तत्सम पदावर काम करणारे, तसेच समाजातील उच्च पदस्थ नागरिक आणि मान्यवर नागरिक आणि ज्येष्ठ नागरिक ज्यांनी समाजासाठी योगदान दिलेले आहे त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यांचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणचे नगरसेवक, मान्य नगरसेवक श्री त्र्यंबके साहेब, पालबुद्धे साहेब, बाळासाहेब पवार साहेब, वारेताई या उपस्थित होत्या. त्यांचे पण मी आभार मानतो. त्यांनी पण कार्यक्रमाला येऊन शोभा वाढवली. आज या ठिकाणी नागरिक मोठ्या प्रमाणावर, म्हणजे समाज बांधव भगिनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होत्या. मी सर्वांना आवाहन करतो, समाज बांधवांना, दरवर्षी त्यांनी याच पद्धतीने, याच संख्येने किंबहुना यापेक्षा जास्त संख्येने उपस्थित राहावं.
आज आपल्या साई संघाचा सामाजिक पक्षांच्या वतीने आणि आज या साई मंदिरामध्ये आमचे मार्गदर्शक फारके साहेब हे सर्व नियोजनामध्ये संत नरहरी महाराज यांचे प्रवचन आणि यांचे निमित्तानं आज या मंदिरामध्ये कार्यक्रम घेतला त्यांनी आणि असे सर्व समाज एकत्र झाला. मला असा खूप आनंद वाटला की आज समाज एकत्र येऊन आपला गौरव आणि सर्व समाजाला आपण मार्गदर्शन केले. मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो.
या कार्यक्रमाला नगरसेवक विनीत पाऊलबुद्धे, रुपाली वारे, सामाजिक कार्यकर्ते योगेश पिंपळे, आकाश त्र्यंबके यांसह अध्यक्ष प्रकाश पारखे, उपाध्यक्ष अनिल महामुनी, सचिव जीवन पारखे, खजिनदार वैभव जडे, संतोष पोद्दार, महेश डाळिंबकर, रमेश पळसे, पूनम पंडित, मनीषा पारखे, अभिषेक दीक्षित, अमय वेद पाठक, अनिकेत क्षीरसागर, बचत गट अध्यक्ष प्रशांत पोद्दार, प्रदीप पंडित, वरद महामुनी, चैतन्य घोडके, तेजस पारखे, आर्किटेक्ट नंदकिशोर बोडके, मनोज पारखे यांसह संत नरहरी महिला भजनी मंडळाच्या वैजयंती घोडके, मानसी पारखे, शिल्पा घोडके, प्रकाशनी घोडके, रत्नमाला घोडके, गौरी पोद्दार, मनीषा घोडके यांसह समाज बांधवांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.